मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ 21 एप्रिल रोजी अकोल्यात, जिल्हा भाजपा PRO Girish Joshi यांची माहिती. अकोला लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ 21 एप्रिल रोजी अकोला क्रिकेट क्लब मैदान, स्टेशन रोड, अकोला येथे येणार असल्याची माहिती आज दिनांक 17 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता भाजपा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी यांनी दुर्गा चौक येथील कार्यालयात माहिती दिली. त्याबाबत त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
अकोला लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, मराठा महासंघ, कुणबी सेना, लहुजी सेना, रिपाई आठवले गट, कवाळे गट, कांबळे गट, महायुतीचे उमेदवार अनुप दादा संजय धोत्रे यांच्या प्रचारात हिंदू हृदय सम्राट आणि या देशाच्या धर्म आणि अध्यात्माचे अधिष्ठाता, ज्यांच्या वाणी प्रखर वाणी असलेले उत्तर प्रदेशचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी राजराजेश्वर नगरीमध्ये रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी स्थानिक क्रिकेट क्लब मैदान, टावर चौक, रेल्वे स्टेशन रोडवर येत असून दुपारी 1:30 वाजता होणाऱ्या या सभेमध्ये सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांनी आणि अकोलेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती मी महायुतीच्या वतीने करत आहोत.